हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जवळाची चटणी कशी करायची ती. त्यासाठी मी इथे एक जवळा घेतलेला आहे, एक वाटी. हा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. इथे मी त्यासाठी काडीपत्ता घेतलेला आहे, एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर फर्स्ट आपण एक तवा तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण जवळा जो आहे तो टाकून घेऊयात. पहिला जवळा जो आहे तो भाजून घ्यायचा, जवळा पूर्ण भाजून घ्यायचा पूर्ण. एक 2-3 मिनिटामध्ये जवळा भाजून होतो. असा ब्राऊन कलरचा एक व्हायला लागला की जवळा जो आहे काढून घ्यायचं. बघा भाजला गेलेला आहे, आपण तो काढून घेऊयात. काढून घेऊयात आपण. आता आपण जवळा काढून घेतलेला आहे. आता त्याला पाणी टाकून त्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. जेवढा बुडला जाईल तेवढा जवळा बुडला जाईल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. जवळा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी आता एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये पहिलं आपण मिरची टाकून घेऊयात छोटे तुकडे करून, कढीपत्ता टाकूयात, कांदा टाकून घेऊयात, हलवून घेऊयात कांदा. कांदा थोडासा ब्राऊन कलरचा झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. कांदा थोडा ब्राऊन कलरचा झालेला आहे, आपण ह्यात आता टोमॅटो टाकून घेऊयात, हलवून घेऊयात. टोमॅटो थोडा मऊसर झालेला आहे, त्यामध्ये आपण आता 1/4 चम्मच हळद टाकूयात आणि हाफ चम्मच मसाला टाकूयात, हलवून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात तेल सुटेस तोपर्यंत. ह्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात.
कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे, त्यामध्ये आता आपण जवळा टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात. जवळा ऑलरेडी शिजला होता त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही, झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपली जवळाची चटणी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे आपली jawla chutney रेडी झालेली आहे.